धकट धकट धा धकट ता तकट ता तकट ताक त्रक धकट तागन धत धत धट तट धागत तट तागत तट घेन. श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांचं एक परण माझ्या हातून रचले गेलेलं आहे. हे माऊलींची कृपा आहे, माझ्या गुरुजींचा आशीर्वाद आहे. ही रचना कशी झाली, कधी झाली, मला काही सांगता येणार नाही, पण मी ती रचना कमीत कमी 2.5 वर्ष करत होतो. ती रचना रचण्यासाठी मला 2.5 वर्ष लागली. एके दिवशी सहज माऊलीच्या मंदिरात बसलो होतो, आम्ही सगळी फॅमिली बसलो असताना माऊलीचा कळस दिसत होता आणि सहज मनात विचार असा आला, थोडा तानपुरा थोडा वाढवणं बंद केला का? ठीक आहे, चालतंय. त्यांना मला वाटलं तिकडे असो असो. सहज विचार आला की हा कळस ज्या वेळेस हलतो ज्येष्ठ वद्य अष्टमीच्या दिवशी, आणि असे जुने लोकांचं म्हण आहे किंवा ज्या वेळेस सगळे देव देवता पुष्पवृष्टी करतात त्यावेळेला तो कळस हालतो. तर मग मी सहज रचना करत गेलो, जयत जयत जय जय देव धवन. पण त्यावेळेला काय चालू असतं तर माऊलीच्या मंदिरात प्रस्थान चालू असतं. जयत जयत जय जय देव धवन नृत्य करत वारकरी भगत जन. सगळे वारकरी नृत्य करताना करायलेले असतात, पण ते नृत्य कशावर करतात तर बाजत मृदंग तिरकट धैत धैत धैत. तिथे मृदंग शब्द वापर केला. जयत जयत जय जय देव धवन नृत्य करत वारकरी भगत जन बाजत मृदंग तिरकट धैत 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 धाकट तागन धागत टकट धाकट धटता. मग वारकरी कशावर नाचतात तर धिंदा गधा ग धिंदा गदा ग धिंदा गदा ग धिंदा गदा घेन धागेन धाते टकत ग दिगन धा तिरकट धा. ही एक रचना आहे, वारकरी त्याच्यावर नाचतात. आणि माझे पहिले गुरु माझे वडील हरिभक्त पारायण उद्धव महाराज पांचाळ, त्यांनी मला धाता घेता ताता घेता ज्ञानोबा तुकारामचा बोल धिंदा गधा ग धिंदा गधा हा शिकवलेला आहे. पण त्यांची तिथं रचना मी घातली, धिंदा गधा ग धिंदा गधा ग धिंदा धागिन धाते टिकत ग दिगन धा तिरकट धा. मग थोडं आळंदीचं वर्णन करावं म्हटलं. इंद्रायणी तटी सिद्धेश्वर पीठ धात्रक धेकट घेन तरान धेत्ता विठ्ठल पंत रुक्मिणी माता धेटकड धाकट ताकत टकड धकट धेट ताक तान निवृत्तीनाथ सोपान भ्राता. पंडित सुभाष महाराज देशमुख धेटकड धाकट ताकत टकड धकट धेट ताकता निवृत्तीनाथ सोपान भ्राता आदिशक्ती मुक्ताई कहत सब हे दाता तो विश्वविधाता. ज्यावेळेस माऊली ताटीला बंद करून बसले होते त्यावेळेस मुक्ताबाईंनी उपदेश केला होता. काय म्हणले माऊली? धटकड धाकट ताकत टकड धकट धट ताकतान निवृत्तीनाथ सोपान भ्राता आदिशक्ती मुक्ताई माता हे दाता तो विश्वविधाता. मग पुन्हा अजून थोडीशी एक फ्रेज वापरली पंडित सुशील कुमार जैन गुरुजींची.
धा. मग माऊली कसे होते तर विठ्ठल पदकमल रमत धिंता, कृपांकित निवृत्तीनाथा, वेद महिषी पुत्र मुख वदविता. म्हशीच्या पुत्राच्या मुखातून वेद, रेड्यामुखी वेद बोलवल्यावर झालं काय तिथे? वेद महिष पुत्र मुख वदविता, जय जयकार करीत पंडिता. मग तिकडून येत असताना उद्धार करत जडमुड भाविक ज्ञानेश्वरी ग्रंथ तू रचयिता. माऊली, तुम्ही सगळ्या सगळ्या जगाचा उद्धार करत ज्ञानेश्वरी ग्रंथ तुम्ही रचलेला आहे. उद्धार करत जडमुड भाविक ज्ञानेश्वरी ग्रंथ तू रचयिता. धकिटता तकिटता तकिट ताक तक धकिट ताक ताक धिनक ताक धिनक ताक धिनक धा धिन्ना. पंडित तळवळकर गुरुजी. ताक धिनक ताक धिनक ताक धिनक धा धिन्ना. मग माऊली कसे आहेत तर साधक वृंद मात्र समजननी, काल तप्त जन ताप भंगिनी, ज्ञानामृत स्तनपान दायिनी, वंदे हम ते कलिमल हरणी. ता धकिटता तकिटता तकिट ताक तक धकिट ताक धा धकिटता तकिटता तकिट ताक तक धकिट ताक धत धत धट धट धग तट ताक तट घिन धग तट कर धकट धटता. विश्वज्ञान अरु प्रेम पल्लवा, योग सिद्धी अति कोमल गाभा, कृपा करत जनु सूर्य प्रभावा, वंदे हम आलंदी वल्लभा. कृतक धा कृतक धा तिटकत योगी ज्ञान राजा, वंदे हम आलंदी वल्लभा. कृतक धा कृतक धा तिटकत योगी ज्ञान राजा, वंदे हम आलंदी वल्लभा. कृतक धा कृतक धा तिटकत योगी ज्ञान राजा. ही अशी बंदिश आहे बघा ती. जयति जयति जय जय देव धावन नृत्य करत वार करी भगत जन बाधक मृदंग तक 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 ता कदिगन धिंदा गदा गदिंदा धिंदा गदा गदिंदा गदा गिन तक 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 दिगन धा धा. इंद्रायणी तट सिद्धेश्वर पट तक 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 गिंतरान दत्ता विठ्ठल पंत रुक्मिणी माता तक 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 निवृत्ती सोपान भ्राता आदिशक्ती मुक्ताई कहत सब हे दाता तू विश्वविदा. विठ्ठल पद कमल रमत दिन कृपांकित निवृत्तीनाथ वेद महिषपुत्र मुखवद जय जयकार करत पंडित उद्धार करत जडमुड भाविक ज्ञानेश्वरी ग्रंथ तू रचिता. धकिटता धकिटता तक धिनक तक धिनक तक धिनक धाक धिन्ना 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 धिन्ना. साधक वृंद मातृ समजननी, काल तप्त जन ताप भंगी, ज्ञानामृत स्तनपान दायी, वंदे हम ते कलिमल हरणी. धकिटता धकिटता धकिट तक तक धकिट तक धत धत धट धट धग धट तक धट गिन धग धट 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 ता. विश्वज्ञान अरु प्रेम पल्लव, योग सिद्धी अति कोमल गाभ, कृपा करत जन सूर्य प्रभावा, वंदे हम आलंदी वल्लभा. धा धा तिटकत योगी ज्ञान राजा, वंदे हम आलंदी वल्लभा. धा धा ज्ञान राजा, वंदे हम आलंदी वल्लभा. धा धा तिटकत योगी ज्ञान राजा. खूप खूप धन्यवाद. खूप सुंदर.